नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 33 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कोणत्या वर्षी कुंभ मेळावा होणार आहे? महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कोणत्या वर्षी कुंभ मेळावा होणार आहे? प्रश्न बघा खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2027 या ठिकाणी नाशिक या ठिकाणी 2027 रोजी कुंभ मेळावा होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि चालू घडामोडीचा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शक्तिकांत दास यांची पंतप्रधानांच्या सचिवपदी नियुक्ती म्हणजे निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदी यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे? कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदी यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मॉरिशस हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे सुरू होत आहे? 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी सुरू होत आहे? बघा खूप प्रश्न महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. कोण्या ठिकाणी? नवी दिल्ली या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, भारतीय फलंदाज विराट कोहलीने एक दिवसीय क्रिकेटमध्ये किती हजार धावाचा टप्पा ओलांडलेला आहे? भारतीय फलंदाज विराट कोहलीने एक दिवसीय क्रिकेटमध्ये किती हजार धावाचा टप्पा हा ओलांडला आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 14,000 धावाचा टप्पा हा विराट कोहलीने ओलांडलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संतोष दानवे यांची महाराष्ट्र राज्य पंचायत राज्य समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. कोणा झाली आहे मित्रांनो? संतोष दानवे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, जागतिक मातृभाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक मातृभाषा दिन कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 24 फेब्रुवारी या दिवशी जागतिक मातृभाषा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाला किती वर्षे पूर्ण झाले आहेत? रशिया आणि युक्रेन यांच्यामधील युद्धाला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 वर्षे पूर्ण झालेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, विराट कोहली हा एकदिवसीय क्रिकेटमध्ये 14,000 धावा करणारा जगातील कितवा फलंदाज ठरलेला आहे? विराट कोहली हा एकदिवसीय क्रिकेटमध्ये 14,000 धावा पूर्ण करणारा जगातील कितवा फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तिसरा फलंदाज ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधीत किती हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केलेली आहे? महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधीमध्ये किती हजार रुपयाची वाढ करण्याची घोषणा केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 3,000 रुपयाची वाढ करण्याची घोषणा ही महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, आप नेत्या आतिशी यांची कोणत्या विधानसभेच्या विरोधी पक्षी पदी नियुक्ती झालेली आहे? आप नेत्या आतिशी यांची कोणत्या विधानसभेच्या विरोधी पक्षी नेते पदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी त्यांची विरोधी पक्षी नेतेपदी निवड झालेली आहे. कोणाची निवड झाली आहे मित्रांनो? आप नेत्या आतिशी यांची विरोधी पक्ष म्हणजे विधानसभेच्या विरोधी पक्षी त्यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, नवी दिल्लीच्या गृहमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? नवी दिल्लीच्या गृहमंत्रीपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? प्रश्न बघा, हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आशिष सूद. काय मित्रांनो? आशिष सूद यांची नवी दिल्लीच्या गृहमंत्रीपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भोपाळमध्ये आयोजित 2 दिवसीय जागतिक गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? भोपाळमध्ये आयोजित 2 दिवसीय जागतिक गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, G20 देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे होत आहे? G20 देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे होत आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दक्षिण आफ्रिका या ठिकाणी G20 देशाच्या परराष्ट्र मंत्रिपदाची बैठक म्हणजे दक्षिण आफ्रिका या देशामध्ये होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, गौतम बुद्ध यांनी खालपैकी कोणत्या ठिकाणी आत्मज्ञान प्राप्त झाले आहे? गौतम बुद्ध यांना खालपैकी कोणत्या ठिकाणी आत्मज्ञान हे प्राप्त झालेले आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बोधगया या ठिकाणी आत्मज्ञान हे प्राप्त झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, सूतपिटकच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान आहे सत्य आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. सूतपिटक याच्या संदर्भामध्ये खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हे मगधचा सम्राट आणि बुद्ध यांच्यातील संवादाशी संबंधित आहे. काय मित्रांनो, एक हे आपलं पर्याय म्हणजे एक हे आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतलेले आहेत? महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये कधी परतलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जानेवारी 2015. काय मित्रांनो, जानेवारी 2015 म्हणजे 9 जानेवारी 2015 या दिवशी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये परतलेले आहेत आणि या दिवशी आपण प्रवासी दिवस सुद्धा साजरा केला जातो. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीश किती वर्षासाठी निवडले जातात? आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीश किती वर्षासाठी निवडले जातात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 9 वर्षासाठी निवडले जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, लोकसभेने मंजूर केलेले वित्त विधेयक राज्यसभेमध्ये किती दिवस प्रलंबित राहू शकते? लोकसभेने मंजूर केलेले वित्त विधेयक राज्यसभेमध्ये किती दिवस प्रलंबित राहू शकते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 14 दिवस हे राहू शकते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, इंद्रधनुष्य ही नैसर्गिक घटना काय दर्शवते? इंद्रधनुष्य ही नैसर्गिक घटना काय दर्शवित आहे बघा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अपस्करण दर्शवते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, वेब पेज कोणत्या लँग्वेजमध्ये लिहिले जाऊ शकते? वेब पेज कोणत्या लँग्वेजमध्ये लिहिले जाऊ शकते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे HTML. काय मित्रांनो, HTML यामध्ये लँग्वेज लिहू शकते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शिवाजी सावंत हे मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना खालपैकी कधी झालेली आहे? आर्य समाजाची स्थापना खालपैकी कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1875 रोजी आर्य समाजाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, उपरा हे आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? उपरा हे आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लक्ष्मण माने यांनी उपरा हे आत्मचरित्र लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1936 साली स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? गुरुत्वाकर्षण सिद्धांत कोणी मांडलेला आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा मांडलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, जीना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या ठिकाणी आहे? जीना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलेले आहे? तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ज्योतिबा फुले यांनी तृतीय नाटक हे लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, निळी क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मत्स्य उत्पादनाशी निळी क्रांती ही संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, वाघासाठी राखीव असलेले जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान येथे आहे. वाघासाठी राखीव असलेले जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नैनिताल या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, डॅडॅशला मध्यरात्रीचा सूर्याची भूमी असे म्हणतात. डॅडॅशला मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नॉर्वे देशाला मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, खोकला येणे व थुकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? खोकला येणे व थुकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्षय रोगाची लक्षणे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, तैनाती फौज भारतात कोणी सुरू केलेली आहे? तैनाती फौज भारतामध्ये कोणी सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौज ही भारतामध्ये सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, भारतात मुघल सत्ता कोणी स्थापन केलेली आहे? भारतामध्ये मुघल सत्ता कोणी स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बाबर. बाबरने भारतामध्ये मुघल सत्ता ही स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण? रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील हे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झालेला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झालेला आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. कधी झाला मित्रांनो? 1674मध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, दर्पण हे मराठीतील पहिले वर्तमानपत्र कोणी सुरू केलेले आहे? दर्पण हे मराठीतील पहिले वर्तमानपत्र कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विष्णू शास्त्री, सॉरी, ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर याने मराठीतील पहिले वर्तमानपत्र म्हणजे दर्पण हे सुरू केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, मूल दत्तक घेणे हा मूलभूत अधिकार नाही असे कोणत्या उच्च न्यायालयाने म्हटले आहे? मूल दत्तक घेणे हा मूलभूत अधिकार नाही असे कोणत्या उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दिल्ली या उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वापरला जाणारा विकारी शब्द म्हणजे कोणता आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वापरला जाणारा विकारी शब्द म्हणजे कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे क्रियापद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वयोग्य रक्तदाता असे म्हटले जाते? कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वयोग्य रक्तदाता असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ओला सर्वयोग्य रक्तदाता असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.